पाटील साहेब डायरेक्ट.
रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने तुतारी चिन्हावर, तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर श्री श्रीराम पाटील यांना उमेदवारी मिळालेली होती. त्यांनी महाविकास आघाडीच्या वतीने शिवसेना, काँग्रेस आणि आमचे सगळे घटक पक्ष यांच्या समर्थनासह आज या ठिकाणी अर्ज जळगावला भरलेला आहे.
सर, खडसेंच्या बाबतीत काय? खडसेंनी पक्षाचा राजीनामा दिलेला आहे का?
ही जुनी गोष्ट झाली ना, आता नवीन प्रश्न विचारा. हे बरेच दिवस झाले ना.
राजीनामा दिला का पण?
कुणाचा?
खडसेंनी
राजीनामा दिला का आमदार?
त्यांना राजीनामा
विधान परिषदेचे आमदार.
त्याचा आता लोकसभेशी काही संबंध नाही ना.
खडसे या ठिकाणी उपस्थित नव्हते.
सर, बीजेपी सर
आता ह्या कार्यक्रमाला फॉर्म भरताना खडसे उपस्थित नव्हते.
आपण खडसेंच्या बद्दल, खडसे साहेबांच्या बद्दल तुम्हाला सगळंच माहिती आहे, त्यामुळे त्याच्यावर आता वेगळा प्रश्न विचारून तुमचा वेळ का घालवताय? मलाही जायचंय. दुसरा नवीन काही प्रश्न असेल तर विचारा.
सर- सर, आप ये बताइए, खड़से जी के बीजेपी में जाने के बाद,
ये मराठी में मैंने बोला,
मराठी
बीजेपी के जाने जाने के बाद क्या महाविकास आघाड़ी की सीट पे असर होगा कुछ?
गिरीश महाजन यांचं असं म्हणणं आहे की पाच लाख लोक मतांनी आमचे उमेदवार जिंकून येणार आहे, असं त्यांनी दावा केलेला आहे.
आमचे
नाही, बीजेपीचे.
नाही नाही यांचे बीजेपीचे.
असं त्यांना करावंच लागेल दागा. पण आजची गर्दी जर बघितली तर दोन्ही उमेदवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार करण पाटील जळगावला उभे आहेत आणि आमचे श्रीराम पाटील रावेरला, हे दोन्ही उमेदवार त्याच पाच लाख मताच्या फरकाने विजयी होतील असं आज वातावरण आहे. जळगाव जिल्हा प्रचंड शेतकरी, शेतमजूर, जळगाव जिल्ह्यातले उद्योजक, छोटे व्यापारी सगळेच या भारतीय जनता पक्षाला विटलेले दिसत आहेत आणि त्यामुळं या आमच्या दोन्ही जागा फार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील.
थोड़ा पीछे लो ना,
अ, रावेरमध्ये द- दोन वेळच्या खासदार विरुद्ध एक नवखे उमेदवार असा सामना आहे. आपण किती आशावादी आहात?
दोन वेळा खासदार ज्या झाल्या त्यांनी काय केलं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
थोड़ा ऊपर ले लो, पीछे हो जाना तुम्हारा.
या मतदारसंघाचा विकास होऊ शकला नाही, दहा वर्ष वाया गेली आणि म्हणून आज आम्ही नवा चेहरा श्रीराम पाटलांसारखा आपल्यासमोर दिलेला आहे.
सर, रावेर अ, लोकसभा मतदारसंघात नवीन काय विकास होणार आहे?
नवीन विकास पहिला म्हणजे या रावेर लोकसभा मतदारसंघात केळी बागायतदाराचे अनेक प्रश्न तयार झाले आहेत. सोयाबीन, गहू, बाकीची उत्पादनं, शेतकरी त्रस्त झालेला आहे.
मराठीमध्ये प्रश्न विचार. माझे आमदार या ठिकाणी उपस्थित नाही, संतोष चौधरी मराठी आहे.
श- शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत.
जोरात मोबाईल कोणाचा आहे?
या रावेर लोकसभा मतदारसंघाच्यासाठी श्रीराम पाटील आणि आमचे सगळे सहकारी बसून एक ब्ल्यूप्रिंट तयार केलेली आहे विकासाची, ती तुम्हाला हळूहळू तुमच्यासमोर मांडली जाईल.
अ, माजी आमदार.
संतोष चौधरी जे आहे हे, हे नाराज असल्याची चर्चा आहे, ते आजही या ठिकाणी उपस्थित नव्हते.
त्यांचा पाय मुरगळलेला आहे अशी माझी माहिती आहे, त्यामुळे ते आज येऊ शकले नाही. ते माझ्याशी बोलले, कालही बोलले आणि पवारसाहेबांच्या सभेत जामनेरला ते उपस्थित होते. त्यामुळे आता शंका घेण्याची आवश्यकता कुठेही राहिलेली नाही.
साहेब, एकनाथराव खडसेंचा प्रवेश थांबलेला आहे आणि एकीकडे आता उमेदवार म्हणून आपल्या राष्ट्रवादीचे आहे. नेमकं काही हालचाली सुरू आहेत का अजून कुठे?
तुम्ही पत्रकार आहे तर ते मला विचारलं बाहेर एकदम इकडं आहे म्हणून.
हो.
असं आहे की आमचा उमेदवार आम्ही निश्चित केलेला आहे आणि आम्ही आज सगळ्यांनी मिळून त्यांचा अर्ज दाखल केलेला आहे. तुम्हाला पूर्ण परिवर्तन रावेर लोकसभा मतदारसंघात आणि जळगाव पर मध्ये दिसेल. फार मोठा प्रतिसाद पवार साहेबांना, उद्धवजींना आणि काँग्रेसच्या सर्व नेत्यांना आज मिळतोय आणि Maharashtra तलं वातावरणच आता बदललेलं आहे.
अनिल पाटलांनी टीका केलेली आहे, अ, पक्षाचं नवीन चिन्ह आहे, त्यामुळे वनवन भटकण्याची वेळ येत आहे.
कोण अनिल पाटील?
मंत्री अनिल
मंत्री अनिल
आपलं पुनर्वसन आहे.
हो हो.
पुनर्वसन.
उमेदवारासाठी वनवन भटकावं लागतंय असं म्हटलं.
ते
त्याबद्दल काय वाटतं?
त्यामागची जिद्द, तळमळ आणि कार्यकर्त्यांची त्यासाठी घेण्याची, कष्ट घेण्याची तयारी ही राष्ट्रवादी त्यांच्या पायावर, त्यांच्या ताकदीवर उभी आहे. आणि म्हणून असे बरेच भुरटे आमच्या पक्षातनं गेले आहेत, जे निष्ठेचे आहेत ते तुतारी वाजवल्याशिवाय राहणार नाहीत आणि तुतारी वाजायला लागल्या त्या दिवशी त्यांना कळेल की आता अमळनेरलाही आपण निवडून येत नाही.
प्रकाश लाडनी एक टीका केलेली आहे.
राणांना विचारत.